डोकं विचारताना बघून मला एकदम लक्षात आल्या कालच्या कमेंट. तर कालच्या कमेंटमध्ये खूप साऱ्या ताईंना अशी कमेंट केली होती की दादा, पूजा वहिनीचे केस खूप छान आहेत असं म्हणत होते तुला. काय लावते का केसांना, सांग सगळ्यांना. आ थांब ग त्रिशा, ते खा. कोणता तेल वापरते असं विचारत होत्या. कोणता तेल वापरते सांग की.
टपराचं.
<laughs> टोपराचं नाही रे बाबा, थांब तू. कोणता तेल वापरते सांग. Parachute oil.
आयुष्यात.
असं आम्ही त्या आता तुम्ही म्हणचाल त्या तेलाचं काय हे करतोय काय प्रमोशन वगैरे, तसं काय नाही. आणि तुम्हाला ॲक्च्युली मी एक मजेशीर गोष्ट, हां ते आठवलं मला त्या कमेंट बघून, की ज्यावेळेस आमचं लग्न झालं होतं त्यावेळेस पूजाचे केस
एवढ्याच.
माझ्यापेक्षा थोडे मोठे, थोडे थोडेसे, कारण तिनं ते केशदान केलेलं होतं तिरुपतीला आमचं लग्नाच्या वेळेस. म्हणजे आता तिला आमच्या लग्नाला एक 12-13 वर्ष झाले की मग हां, मग त्यावेळेस खूप छोटे होते.
गोरी. बर.
माझ्या डोक्यावरती आहेत का याच्या असेच होते, जरा मोठे असतील थोडं, म्हणजे इथं असं पडत होते असे मानेवरती इथपर्यंत असं. मग नंतर काय त्या केसांना फक्त आणि फक्त असतोय पॅराशूट ऑइल, आणि वाढलेत आहेत तिचे मोठे केस. आणि हो, खूप जण म्हणत होते दादा तुला लईच राग आहे आणि रागात तू लेकराला उगाच हात लावला, उगाच मारला असं म्हणत होते. तर तसं काय नाही, त्यानं विसरून पण गेला आणि मी पण विसरून गेलोय. अरे विसरलाच ना रे तू. अरे हा माझ्यावर रागात आहे का? खरं सांग बरं, खरं खरं मनापासून सांग. पप्पी दे बरं मला. कस काय खुश झाला? मारायचं काय, तो काय माझा दुश्मन नाही त्याला मी बदा बदा मारायला. उगा लहान लेकरांचं दोघांचं एकमेकांवरती जीव असावा, प्रेम असावा म्हणून ते. आणि आमचं सध्याला कसं आहे, तुम्ही म्हणत असाल हा रोज मासं तर पकडायला जाताना दिसतोय, नाहीतर घरी निवांत गप्पा मारताना तरी. आता सध्याला आमची कामं नाहीत, आता थोड्या दिवसात कामं चालू होतील ज्वारीची, ज्वारी कापायची, मग आम्ही लागू कामाला. खा. ती माझ्या बहिणीची मुलगी आहे बरं का, मागं बसलेली.
सगळ्याच माग.
ही नाही म्हणत मी, ही मामाची नात आहे, ती म्हणतोय मी बारकी. मग थांबा हा. हां, खाऊन टाकलं. मग तुम्हाला वाटतंय की ती रागात होती काल. रागात काय नाही, लेकराला मारल्यामुळे तिला वाईट वाटत असेल. मला एवढं वाईट वाटत होतं, मी माराय मारलं, पण नंतर हा? पाणी नाही की, आणखी पाणी आणि पारले गेलं की माझ्या पोटात, खाल्लं की मी खाऊन टाकलं मी. तुला नाही आता हाय का? मग पप्पी दे मला एक. हा पप्पी घे की माझी पप्पीला. I love you Trisha. हाय कर की आत्याला. आत्याला दे का खायला? खायला दे आत्याला, दे खायला दे, दे ते पुडाच देऊन टाक मामाला दे, आत्याला दे. अयो तुझ्या तोंडातला घास देते, मामाला देते. घ्या घ्या म्हणा बा. अगं तुला केस मोठे आहेत म्हणून बोललो म्हणून त्या केसांची मग आता विणी घालत नाही काय तू? दाखव असं पुढं करून. सगळ्यांनी खरंच कमेंट केली होती की केसांसाठी दाखव बरं. तुझ्या हातची ती माश्याची रेसिपी पण दाखवा म्हणत होते, पण तू काय मला यायच्या आधी ते बनवून पण ठेवलं होतं, त्यामुळं दाखवता आलं नाही. केस दाखव की. अगं त्यांनी म्हणतात ते केस दाखव ना. आ?
अगं राधे तू चालू ह्या लिंबोणीच्या बाजारी
हा दिसल्या काय?
आहे ग जरा.
आणि करू नको
लई नका.
माझ्या चिमणी पाखरू. चल आत्या मामाला सगळ्यांना हाय कर बरं. बाय करू नको ग, आता तर व्हिडिओ चालू झालाय. हाय कर सगळ्यांना. करती का? काय खाती?
पारले.
काय करावं ताईंनो, खूप साऱ्या ताईंनो तुम्हाला वाटत असेल ही एवढी हाय किती बोलती, तर ही 2 वर्षाची झाली पण हिची ना तब्येतच वाढत नाही त्रिशाची. ती खातच नाही लय. आणि तिनं कसं की काय माहीत तिची तब्येत वाढतच नाही. मोबाईल स्टँड नसल्यामुळं हात दुखतंय र. पण तो स्टँड तुटला. याला काय झालं असं कॅमेरा स्टॉपच व्हायला लागलाय.
मोबाईल बंद पडतो.
अगं राधे तू ऐक कीर्ती, ते गाणं घे, गालावरची लाली ही वाढली की.
गालावरची लाली ही वाढली कशी, सांग तुला छेते का माझी ही मिशी, ए फार नको वाकू अगं डोळे नको झाकू, ए फार नको वाकू अगं डोळे नको झाकू, जॉनीची गाडी पुढं पळना, प्रीतीचं ठेशन मला मिळना, काय करावं मला कळना.
तू घे बरं हे.
कोणचं?
डोला डोलते वाऱ्यावर.
डोल डोलतय वाऱ्यावरनं बाय माझं डोल डोलतय वाऱ्यावरनं.
झालं काय?
हा, त्रिशा, तू का?
धक धक मनात
झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी किती जडू. ऐ, धक धक मनात झालंय सुरू.
सांग सांग राणी तुझ्यासाठी किती जडू. तुझ्या मनातलं, तुझ्या
कानातलं, तुला माझ्या भावाला काय सांगताय ग? माझ्या भावा अशी खुशाची राणी. अरे जा जा, चला.
उडून देऊ गुलाल लगीन जराई काही पाणी पडोय जोरदार, वेंगळ लागे मजेदार. वो वेंगळेन तोडेन गीती, वो वेंगळेन तोडेन गीती, काही काटा, काही काटा भंजय जोरदार, वेंगळ लागे मजेदार. <laughs> त्रिशाचा फेवरेट सॉन्ग आहे तो बंजारा सॉन्ग. काय म्हणजे काही वांग्यावरून गाणं आहे ते. काही वांगे लागलेत मजेदार आणि पाऊस पडतोय मुसळधार.
आता कोणतं?
त्या वांग्याला तोडाया गेलती आणि काय काटे टोचले जोरदार आणि वांगे लागतात खायला मजेदार, असं त्याचा अर्थ आहे. मोठं सॉन्ग आहे, पण ते आम्ही एक कडवं. टेंगे टेंगे रे टेंगे.
टेंगे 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 नहीं देंगे, टेंगे टेंगे.
क्या नहीं देंगे? हमको क्या नहीं देंगे?
आम्ही कसं होता? हा हा, टेंगे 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 नहीं देंगे, टेंगे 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 नहीं देंगे.
दिल मेरा.
आता कोणचं?
रोहन कुठे गेलाय रे?
आता कोणचं?
भैया कुठे गेला त्रिशा?
आता कोणचं गाणं?
हाय भाऊ नाही, तो दुसरा भाऊ आपला मोठा भाऊ, तो कुठे गेलाय? कुठे गेला तो?
पाखरा.
त्रिशाची तब्येत वाढतच नाही. तुम्ही सांगा बरं त्यासाठी एखादा घरगुती उपाय. आपलं ते औषध वगैरे पाजून पाजून पण आम्ही लय वैतागलेलो आहोत. तिला औषध वगैरे पण पाजायचं आता आणि ती पेत पण नाही. औषध पेती? औषध पेती का? पेती?
विठ्ठल.
आय, औषध आण रे आर्यन.
विठ्ठल माऊली.
त्रिशाला औषध देऊ.
माऊली.
पेती का औषध? ओय ओय चिमणी, ओय चिमणी, औषध पेती का?
टाटा.
त्रिशा? त्रिशा, I love you Trisha, I love you म्हण ग. I love you पप्पा म्हण की. I love you Trisha. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? नाव सांग की. नाम काहीच कन तारो? त्रिशा चव्हाण, त्रिशा Netaji chavan. हां, सांग बरं. त्रिशा Netaji chavan.
त्रिशा Netaji
chavan अंगणवाडी.
येत अंगणवाडी. शाळेत जाते? आ, शाळेत जाते?
पहिलीला.
शाळेत जात नाही? जा की शाळेत. काय खाती तू? मला दे क. मला नाही का? पार्ले हाय. मला नाही देणार? नाही <laughs> नाही म्हटली. काय खायला रे? ऊस.
उसाची कांडी सोडू नका नवरा बायको.
टेकडी पे टेकडी, टेकडी पे गन्ना, टेकडी पे टेकडी, टेकडी पे गन्ना, तेरी मम्मा हेमा मालिनी तो मैं राजेश खन्ना. काय काय तू नवरा बायको भांडू नका.
सोनाचं सायकल, सोनाचं सीट, बस मिनिट डबल सीट.
तू काय बोलला?
उसाची कांडी सोडू नका नवरा बायको बोलू नका, चुळचुळ मुंगड्या फडी पडू द्या.
<laughs> म्हणजे आम्ही बोलायच नाही का? हा, मला अरे नाही की दिवशी काय बोलला माहितीये का? पप्पा तू असली मम्मी कशाला आणला आपल्याला? मी म्हटलं तू लगेच कशाला आला मग? भया कुठे गेलाय रे? कुठं?
वरी.
ए, कालचं लक्षात आहे ना? आहे ना?
तिथं आहे.
कुठं आहे मग?
तिथं.
तिथं कुठं? व्यवस्थितच वागावं, खायचं प्यायचा लाड असावा, समजलं? You understand? You better understand. तू खा की ऊस. का?
जर क्या किया.
मला पण द्या की ऊस. मला नाही का?
साटा खाया खाया.
मला नाही का मग? सोलून देईल का काही? नको नको, सोलून नको देऊ.
बर पाया का?
अगं नको नको, ए खाणार नाही मी. अगं नको नको मला. अरे नको सोलू, खाणार नाही मी. अगं नको म्हटलं ना, बळजबरी करू नको, मी खात नाही. अगं नको नको म्हटलं ना. त्रिशा मला मला
तिकडे बघ, तिकडे टपली खाजा.
मला नाही का?
तेरे पप्पा.
एवढं नको मला, एकच बस. नको.
टिपडी टिकडी पे टिकडी टिपडी खामा बस मिनट.
बस मला. ए गप. अयो व्हिडिओ लईच लांबला, सॉरी बरं का, व्हिडिओ लईच लांबला, माफ करा. बोलत बोलत व्हिडिओ कसा मला समजून आलंच नाही, लांबला तो. मला वाटलं 4-5 मिनटं झाले असतील, तर व्हिडिओ पाकच लांबून गेला. जर कोणी हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला असेल ना, तर या व्हिडिओमध्ये जर कोणी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला असेल, त्रिशासाठी चॉकलेट पाठवा. ज्याची चॉकलेट येईल त्याचं मी समजून जाईल की त्यानं पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. ओके, चला बाय.